U G C नेटचा हा पेपर आता पुन्हा कधी होणार हे माहिती नाहीये. आधीच नीटचं हे सगळं प्रकरण जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे. धक्कादायक म्हणजे देशाचे मंत्री पक्षाच्या कामामध्ये व्यस्त आहेत. म्हणजे काल सुद्धा उद्धव ठाकरेंनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता, रेल्वे अपघात घडतायत एका पाठोपाठ, त्यावेळी रेल्वे मंत्र्यांना जबाबदारी राजकीय दिली जाते, महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीची जबाबदारी जी आहे ती दिली जाते. त्यामुळं ज्या मंत्र्यांना त्या त्या खात्याचं काम करायचंय ते आपल्या कामाच्या ऐवजी जर अशा राजकीय मिशनमध्ये बिझी असतील, सरकार उलथवण्यामध्ये, पक्ष फोडण्यामध्ये बिझी असतील, तर हे प्रकार मग थांबणार तरी कसे? चालू आहे, देश विदेशामध्ये आपला डंका पिटला जातोय. इतकंच काय, रशिया युक्रेनचं युद्ध सुद्धा आपल्या पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार थांबलेलं होतं. हा लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार तुम्ही ऐकला असेल. पण याच पंतप्रधानांना देशामध्ये आपल्याच विद्यार्थ्यांची एक परीक्षा मात्र नीट का घेता येऊ शकत नाही? पेपर फुटी न होण्याची गॅरंटी का कुणी देऊ शकत नाही, हा प्रश्न आहे. गेल्या महिनाभरापासून मेडिकलच्या नीट परीक्षेचा गोंधळ सुरू आहे आणि त्यात भर पडलेली आहे यू जी सी नेट परीक्षेची. काल अचानकपणे ही घोषणा करण्यात आलेली आहे की अठरा जूनला झालेली यू जी सी नेटची परीक्षा रद्द ठरवण्यात आलेली आहे. गंमत म्हणजे अठरा जूनला जेव्हा ही परीक्षा झाली त्या दिवशी संध्याकाळी नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं परिपत्रक काढून सांगितलेलं होतं की ही परीक्षा निर्विघ्नपणे यशस्वीपणे पार पडलेली आहे, त्याच्याबद्दलचे दावे करण्यात आलेले होते. पण पुढच्या चोवीस तासामध्ये हा पेपर रद्द करण्याची वेळ आलेली आहे. काहीतरी अनुचित प्रकार या पेपर परीक्षेमध्ये घडण्यात आलेले असावेत ही शंका आली आणि त्यामुळं केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं गृह मंत्रालयाच्या काही आदेशानुसार हा निर्णय घेतलेला आहे आणि सी बी आयकडे या संपूर्ण पेपर फुटीचा तपास जो आहे तो देण्यात आलेला आहे. नीट परीक्षेसाठी जवळपास चोवीस लाख विद्यार्थी गेल्या महिनाभरापासून हैराण आहेत. ज्या पद्धतीनं या संपूर्ण परीक्षेमध्ये पेपर फुटी झाली, त्याच्यानंतर गुणदान पद्धती अवलंबण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे हा सगळा घोळ सुरू आहे. आणि आता नऊ लाख विद्यार्थ्यांनी कालची यू जी सी नेटची परीक्षा दिलेली होती, म्हणजे जवळपास तेहतीस लाख विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याशी खेळ होतोय, त्यांचं करिअर बर्बाद करण्याचं काम अवघ्या महिनाभरामध्ये या नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं केलेलं आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीची स्थापना दोन हजार सतरामधली आहे. मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण देशभरामध्ये एकाच यंत्रणेकडून या परीक्षा घेतल्या जाव्यात म्हणून त्याची स्थापना करण्यात आलेली होती. पण गेल्या सात वर्षामध्ये या संस्थेकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये अनेक वेळा पेपर फुटीचे प्रकार घडलेले आहेत. कालच्या परीक्षेमधली तर गंमत ही आहे की चोवीस तासामध्ये हा पेपर रद्द करावा लागलेला आहे. दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये मेडिकलच्या नीटबद्दलचे सगळे प्रकार तर सुरू आहेतच. मेडिकलच्या नीट परीक्षेबद्दल स्वतः ज्या लोकांना पकडण्यात आलेलं आहे, बिहारमध्ये ज्या काही अट विद्यार्थ्यांची अटक झालेली आहे, जे या संपूर्ण पेपर फुटीचे मास्टर माइंड आहेत, ते आपण पेपर फोडल्याची कबुली देत आहेत. ज्या दिवशी परीक्षा होणार होती त्याच्या आदल्या दिवशी आपल्या हातामध्ये पेपर होता असं ते स्वतः सांगतायत. पण तरीसुद्धा शिक्षण मंत्री मात्र या सगळ्या संदर्भात अजूनही पेपर फुटी न झाल्याच्या आविर्भावात आहेत. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा पवित्रा सुद्धा आतापर्यंत तोच आहे. पाच मे रोजी मेडिकलची नीट परीक्षा झालेली होती आणि अजूनही हा घोळ जो आहे तो संपलेला नाहीये. चार जूनला अचानकपणे निकाल लावला गेलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप घोळ होते आणि या सगळ्या गदारोळामध्ये यू जी सी नेटची ही परीक्षा जी आहे ती सुद्धा पेपर फुटीमुळे रद्द करण्यात आलेली आहे.
देशाचं भवितव्य घडवणाऱ्या प्राध्यापकांची निवड या परीक्षेच्या माध्यमातून होत असते. आणि एवढंच नाही, संशोधनाकरता जी पी एच डी असते ती सुद्धा याच परीक्षेसाठी अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि या परीक्षेचा पेपर फुटलेला आहे. नऊ लाख आठ हजार पाचशे ऐंशी व्यक्तींनी ही परीक्षा दिलेली होती. त्यांचे प्रचंड कष्ट आणि वेळ वाया गेलेली आहे. अनेकांची स्वप्न फसली आहेत. कदाचित यातले काही जण पुन्हा परीक्षेला बसू शकणार नाहीत, काही जण परीक्षेचा नाद सोडतील. परीक्षासाठीची केंद्र जी आहेत ती अनेकदा दुसऱ्या शहरांमध्ये लांबच्या अंतरावरती असतात, ज्याच्यासाठी विद्यार्थी खूप वेळ आणि तयारी खर्च करून येत असतात. खेड्यापाड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना नातेवाईकांच्याकडे किंवा इतर मित्रमैत्रिणींकडे राहावं लागतं. पेपरसाठी भरलेले पैसे सोबतच हा सगळा खर्च जो आहे आणि त्याच्याशिवाय हा विकतचा मनस्ताप हे केवळ आणि केवळ सरकारच्या या निष्क्रियतेमुळे झालेला आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सीमुळे झालेला आहे. खरं तर दोन हजार सतरामध्ये ज्यावेळी या एन टी एची स्थापना झालेली होती तेव्हा उच्च शिक्षण आणि विविध सरकारी संस्थांमध्ये प्रवेशासाठी एक कार्यक्षम पारदर्शक परीक्षा आयोजित करण्याचं काम ही संस्था करेल असं अपेक्षित होतं, पण ते घडलेलं नाहीये. आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की गेल्या सात वर्षामध्ये सत्तरपेक्षा जास्त वेळा या पेपर फुटीच्या घटना या नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्याच माध्यमातून घडलेल्या आहेत. मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचे आकडे दाखवतो काही वृत्तपत्रातले. काँग्रेसनं हा आरोप केलेला आहे. किती किती वेळा हे सगळे प्रकार झालेले आहेत. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये पोलीस भरतीचा पेपर लीक झालेला होता, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमधली शिक्षक भरती परीक्षा रद्द करण्यात आलेली होती, मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळ्यामध्ये सुद्धा हे सगळे प्रकार घडलेले होते आणि गुजरातमधलं रिक्रुटमेंट मॉडेल जे आहे तिथे सुद्धा जवळपास अकरा जणांना पेपर लीकच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली होती. हे सगळे प्रकार जे आहेत ते केवळ सात वर्षातले आहेत, नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या कार्यकाळामधले आहेत. आणि एक लक्षात घ्या की केवळ हा विद्यार्थ्यांचा किंवा त्यांच्या पालकांचा प्रश्न नाहीये, हा संपूर्ण प्रकार जो आहे तो आपल्या देशाच्या व्यवस्थेला खिळखिळा करणारा आहे. हा देशद्रोह आणि देशाच्या व्यवस्थेला कमजोर करण्याचा प्रकार प्रकार आहे. कारण पोलीस भरतीचा पेपर जेव्हा लीक होतो तेव्हा लक्षात घ्या की अशा भरतीतून तयार होणारे पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था नीट ठेवू शकत नाहीत, उलट त्याच्यामुळं अस्थिरता आणि अशांतता जी आहे ती होण्यास मदत होते. नीट परीक्षेमधून जर अशा गैरप्रकारामधून डॉक्टर तयार झाले तर त्याच्यामुळं आपल्याच लोकांचं आरोग्य भविष्यामध्ये धोक्यात येतं. बेईमान डॉक्टर तयार होणं हे देशाच्या आरोग्य व्यवस्थेशी खेळ आहे. तशाच पद्धतीनं जर यू जी सी नेटच्या परीक्षेमध्ये घोळ झाले आणि त्याच्यामध्ये जर योग्य विद्यार्थ्यांना संधी नाही मिळाली तर तो आपल्या शिक्षण व्यवस्थेशी असलेला खेळ आहे आणि त्यामुळं या पेपर फुटीच्या घटना ज्या आहेत त्या पूर्णपणे गंभीर आहेत, आपल्या सगळ्या व्यवस्थेला कमजोर करणाऱ्या आहेत. आज राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये हाच आरोप केला, नोटबंदीनं जे नुकसान अर्थव्यवस्थेचं केलेलं होतं ते या पेपर फुटीच्या घटनांनी देशाच्या शिक्षण व्यवस्थेचं केलेलं आहे. त्यांचा हाही आरोप होता की या घटना वारंवार का होत आहेत याचं कारण हे आहे की भाजपनं आपल्या विचारसरणीशी संबंधित लोकांनाच सगळ्या व्यवस्थेमध्ये घुसवलेलं आहे आणि त्या लोकांच्याकडून हे असे कारभार जे आहेत ते होत आहेत, ज्याच्यामुळं कडक कारवाई जी आहे ती पेपर फुटीच्या सगळ्या प्रकरणामध्ये होताना दिसत नाहीये. ऐका राहुल गांधींनी नेमकं काय म्हटलेलं आहे.
M Stock, Daymod and
अगर हिंदुस्तान में बहुत सारे ऑनेस्ट लोग हैं, बहुत सारे ऑब्जेक्टिव लोग हैं, अगर ऑब्जेक्टिव लोगों को, ऑनेस्ट लोगों को आप ये काम दोगे, पेपर लीक नहीं होगा। अगर आप मीडियोकर लोगों को राजनीतिक बेसिस पे, आइडियोलॉजिकल बेसिस पे चुन के करोगे तो ये काम होगा। और ये मैं कह रहा हूं, दोहराता जा रहा हूं कि हर हिंदुस्तान की हर संस्था को कैप्चर कर रखा है, लीगल सिस्टम को, ब्यूरोक्रेसी को, इंटेलिजेंस एजेंसीज को, इन्वेस्टिगेटिव एजेंसीज को, एजुकेशन सिस्टम को। उनका देखिए, उनकी उनकी क्रेडिबिलिटी इन बातों में है ही नहीं।
आगे आप लोग कैसे जाएंगे इसमें?
वो क्लीन चिट दें उसका कोई मतलब ही नहीं है। उनकी जीरो क्रेडिबिलिटी है। सब लोग जानते हैं कि एपिसेंटर मध्य प्रदेश, गुजरात एंड उत्तर प्रदेश। सबसे ज्यादा मेरी यात्राओं में सबसे ज्यादा पेपर लीक की बात यहीं आई थी, उत्तर प्रदेश में आई थी, मध्य प्रदेश में आई थी।
शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी या सगळ्या प्रकारासाठी एक अत्यंत समर्पक शब्द वापरलेला आहे आणि तो म्हणजे ही एज्युकेशन इमर्जन्सी आहे. शैक्षणिक आणीबाणीची परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे, कारण मेडिकल सारख्या इतक्या प्रतिष्ठेच्या परीक्षेमध्ये पेपर फुटीचे प्रकार होत आहेत, त्याचे घोळ संपत नाहीयेत. लाखो म्हणजे चोवीस लाख विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याशी खेळ होतोय आणि आता पाठोपाठ हे प्रकार होत आहेत. त्यामुळं पेपर फुटीची ही सगळी प्रकरणं नेमकी थांबणार कधी? राहुल गांधींचा आरोप हा पण होता की बरोबर मध्य प्रदेश, गुजरात आणि युपी या राज्यांमध्येच हे सगळे पेपर फुटीचे मास्टरमाइंड का कार्यरत आहेत? ज्या ठिकाणी भाजप ज्या राज्यांना आपली प्रयोगशाळा मानतं त्याच राज्यामध्ये हे सगळे प्रयोग का होत आहेत? आणि मध्य प्रदेशमधल्या व्यापमसारखा हा देशाचा व्यापम घोटाळा तयार होतोय का, हा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. अतिशय संतापजनक अशा पद्धतीची ही घटना आहे आणि आपण आशा करूयात की एकीकडे आपली महासत्ता म्हणून आपण होण्याची स्वप्न बघतोय, त्यावेळी जर आपल्याला एक परीक्षा नीट घेता येत नसेल तर आपण आपल्या सगळ्या व्यवस्थेला नेमकं कसं सुधारू शकणार आहोत. यू जी सी नेटचा हा पेपर आता पुन्हा कधी होणार हे माहिती नाहीये. आधीच नीटचं हे सगळं प्रकरण जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे. धक्कादायक म्हणजे देशाचे मंत्री पक्षाच्या कामामध्ये व्यस्त आहेत. म्हणजे काल सुद्धा उद्धव ठाकरेंनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता, रेल्वे अपघात घडतायत एका पाठोपाठ, त्यावेळी रेल्वे मंत्र्यांना जबाबदारी राजकीय दिली जाते, महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीची जबाबदारी जी आहे ती दिली जाते. त्यामुळं ज्या मंत्र्यांना त्या त्या खात्याचं काम करायचंय ते आपल्या कामाच्या ऐवजी जर अशा राजकीय मिशनमध्ये बिझी असतील, सरकार उलथवण्यामध्ये, पक्ष फोडण्यामध्ये बिझी असतील, तर हे प्रकार मग थांबणार तरी कसे? आणि म्हणूनच हे सरकार स्थापन झाल्यानंतर एकीकडे काश्मीरमध्ये अतिरेक्यांचे हल्ले होत आहेत, रेल्वे अपघात होत आहेत आणि दुसरीकडे पेपर फुटीची ही प्रकरणं समोर येत आहेत. देशाच्या शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा मात्र अद्यापही कुठल्या मेनस्ट्रीम मीडियानं मागितलेला नाहीये. सगळेजण अजून अजूनही मोदींची वाहवा करण्यामध्येच व्यस्त आहेत. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या प्रकारानंतर आणि विशेषतः इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचे हाल झाल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा देणं आवश्यक आहे का आणि ही शैक्षणिक आणीबाणी आहे का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.